गावत नाही.
हो, थंडीमुळे गावत नाही आता. मोठ्या त्या थंडी नव्हती.
माणसाला कसं गार लागतं असं त्यांना पण गार लागतं.
<laughs> आता आमचा प्लॅन आहे मेढ्याला जायचा. थोडंसं जरा गाडीचं काम वगैरे आहे ते थोडं खेकडा घेऊन यायचे, ते घेऊन येऊ. चला भेटू बाजारात. आता पोचलोय सिटीमध्ये, चाललो आता बघू खेकड्या आहेत का, भेटतात का आपल्याला, बघूया. इकडे बसतात सगळ्या खेकड्यावाल्या. इकडे एक आहे, तिकडे आहेत त्या काकी, बघू त्यांच्याकडे आहेत का खेकड्या.
हो, किती अर्धा किलो असतील वाटतं.
नाही, जास्त असतील.
1 किलो नाही होत.
1 किलो होते ते.
बघा हो काकी.
नाही होणार.
हा मोडा मोडा.
बारीक आहे.
बारीक आहे त्यावेळेला.
नाही, हाय तेवढे.
नाही, मी गेल्या वेळी एप्रिल महिन्यात लय मोठा मोठा घेऊन गेलो होतो.
मोठे पण खावत होते, पण थंडीमुळे आता कमी आले.
थंडीमुळे गावत नाही.
हो, थंडीमुळे गावत नाही आता. मोठ्या त्या थंडी नव्हती.
माणसाला कसं गार लागतं असं त्यांना पण गार लागतं.
बाहेर पडत नाहीत.
ही एकच थोडीफार ठीक आहे.
सगळे बारीक.
यावेळी सगळ्या बारीक आहे.
एक दोन मोठे आहेत फक्त वाटतं.
आहेत त्यातून या दोनच खेकडे बाकी होते.
दोनच मोठे आहेत.
गेल्या वेळी मला एप्रिल महिन्यात खूप मोठा मोठा खेकडा दिला होता, अशा एकदम अशा अशा खेकड होते एक एक.
आणि आता खेकड खायला चांगली भरीव.
हा.
मिळत नाही.
एप्रिलमध्ये पण ना, एप्रिल महिन्यात पण भरीव खेकड ना.
मोठे मोठे द्या पहिल्या.
पावसाळ्यात पिल्ला सोड, पावसाळ्यात पुष्कळ. हा.
हा.
आता सगळे
आता बारीक घेतली आणि मोठी घेतली तरी भरीव खेकड. आहेत
आहे 1 किलो.
आहेत 1 किलो.
1 किलोला बी कमी आहे वाटतं.
ते आता खेकड्या घेतल्या 1 किलो, निघतो घरी. जरा बाईकचं बघू, ते वेळ बोलता वेळ लागेल, ते किती वेळ लागेल काय माहीत नाही. हा बघा मार्केटचा नजारा इथो. अरे बाबा.
सुरू आहे का? काम सुरू झालं आता. हे गॅरेज इथेच करतो आम्ही. बघू आता त्याला मी निघणार त्या दिवशी.
राहिले आता पाऊस खराब आहे.
त्या असेल वरती.
ते लेफ्ट वर असेल की.
आता इथून घेतलंय ग्रीस या दुकानातून, पण ग्रीस मला वाटतं लोकलच आहे इकडे. ओरिजिनल ग्रीस या गावच्या साईडला नाही भेटत. जरा सेटर लावायचं होतं ते घेतलं. आता निघेल आपल्या गावात, गावात जाऊ आता. भेटू तुम्हाला घरी गेल्यावरती. हो, मॅडमचं काय चाललंय? कालची मच्छी फ्राय. वा वा वा, तिकडे कालवण, इकडे मच्छी, आणि आता खेकडे आणल्यात. काय मॅडम? हो, आता बाहेरून जाऊन आलो जरा फिरून वगैरे मस्त आहे की. आता बघू तिकडे खेकड्यांचं काय झालं, साफसफाई वगैरे झाली का नाही ती बघण्यात येईल. पप्पा चालले आता बाहेर, पप्पांना मोबाईल देतो. आता मसाला काढून घेतलाय मॅडमने. वा वा. स्वागत आहे. आज तिसरा दिवस आहे. आलोय मी गावात जरा ऊन घ्यायला, कारण की खूप थंड वातावरण आहे इकडचं. आता बरं तुम्हाला असं सांगतो मी की आता वाजलेत 12. 12 वाजता मी बाहेर निघालो आहे, कारण की इतकी थंडी होती इथे. काय कोंबड्या बिंबड्या मस्त फुल आवाज म्युझिकमध्येच करतात काय. चला आजचा तिसरा दिवस आहे. आज बघू आपण कुठे ना कुठेतरी नक्की जाऊ. अरे नक्की जाऊ काय बोलतोय. आज सातारला जाण्याचा आमचा थोडासा प्लॅन आहे, कारण की जी माझी बाईक आहे ना ती आम्ही मुंबईला घेऊन यायचा प्लॅन करतोय. हा मुंबईला जर तिला घेऊन आलो तर तुमच्यासोबत त्या बाईकने तुम्हाला पण फिरवता वगैरे येईल मला जरा इकडे तिकडे, कारण की ह्याच्यानंतर जो आपला नेक्स्ट शूट होणार आहे तो असणार आहे की एक्सप्लोरिंग ठाणे, म्हणजे ठाणे शहरामध्ये म्हणजे आपल्या जे मंदिर वगैरे आहेत ना ते सगळे मी तुम्हाला फिरवणार आहे. त्यामुळे ते बाईक असणं थोडंसं जरा गरजेचं आहे. रिक्षाने काय प्रॉब्लेम काय व्हायचा की रिक्षा लावायला पार्किंग वगैरे लवकर भेटत नव्हती आणि रिक्षाला मोठी जागा लागते, त्यामुळे तर बाईक असल्यावर थोडं बरं पडेल. हे आलं त्या मंदिराच्या इकडे. हे आहे ग्रामपंचायत दुंद, आमचं गावचं ग्रामसेवक असतं, याकडे पण काम होतं पण तो काय आला नाही. तर चला सातारला वगैरे जाऊ, बघू अजून काय असेल तर तुम्हाला दाखवण्यासारखं तर दाखवेलच मी नक्की. मला मेन म्हणजे तुम्हाला रस्ता दाखवायचा आहे इकडचा, एकदम रस्ते वगैरे काय मस्त आहेत. आजूबाजूचा जो परिसर आहे तो निसर्गरम्य व पूर्ण असं बोलला ना तुम्ही, पूर्ण असं मस्त दोन्ही साईडला हिरवळ हिरवळ वगैरे आहे. आणि आता मजा येईल हो तुम्हाला रस्ता बघायला. जर पप्पांनी जर गाडी चालवली ना तर मी तुम्हाला नक्की तो रस्ता असा दाखवेल. असा मस्त छोटासा रस्ता आहे, म्हणजे असं दोन गाड्या पास होतात असं थोडंसं, म्हणजे एक गाडी खाली जाऊन वगैरे, पण आहे असा व्यवस्थित मस्त नजारा वगैरे एकदम भारी आहे. पप्पांनी जर गाडी चालवली ना मी तुम्हाला नक्की दाखवेल तो सीन वगैरे, नजारा आहे तिकडचे. चला भेटू पुन्हा थोडा वेळ. जरा मी उन्हामध्ये जरा थोडंसं जरा गरम होतो, खूप थंड झालं. चला बाय बाय. आता अर्धा तास उन्हात थांबून चाललो आहे घरी. चला घरी जाऊ, बघू कुठेतरी जाऊ आता. अर्धा तास उन्हात थांबून आता चाललो आहे घरी. बघू घरी गेल्यावर ते जायचं इकडे, निघू जाऊ, भेटू. हा आहे तुमच्या भावाचा फायनल लुक तयार झालेला आहे तुमचा भाऊ. ह्या मिररमध्ये नको, ह्या मिररमध्ये बघा, ह्या मिररमध्ये व्यवस्थित दिसतंय क्लिअर कट. चला आता तयार झालेलो आहे. आता आम्ही जाणार आहे पहिल्या आत्याकडे, आमच्या मॅडमला सोडणार तिकडे, आणि मग तिकडून मी आणि पप्पा पण तयार झाले ते बाहेर आहेत. आणि साताऱ्याला बघू, पप्पांनी चालवली तर तुम्हाला रोड वगैरे दाखवायचे ते दाखवूच. बघा तुम्ही आमच्या गावचे किती रोड सुंदर आहेत ते. इकडे बघ रे.
ए तो उभी राहा, तुझा फोटो रेडावर रेडक्या बरोबर काढू दे. हा पकड पकड. हा आणि तिकडं बघ. काढलं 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 काढलं.
काढलं काढलं.
ए तिकडं बघ की.
काय ते
माझा काढू दे.
पप्पांचा.
हात नका लावू बोलते ते.
हा तिकडून काढ, तिकडून.
कुटुंब काढला तर तुम्ही व्हिडिओमध्ये येणारच आहेत तुम्ही. तर स्क्रीनशॉट घेल मी. हा फोटो आला आला. <laughs> पप्पा फोटो जागी व्हिडिओच काढला काय? सगळे देतील आपण.
व्हिडिओ काढलाय.
तर मित्रांनो, आता पोचलो आहे मी घरी, पण जसा प्लॅन केला तसं काहीच नाही झालं. ते ना इन्शुरन्सचं काम झालं ना POC वगैरे काहीच नाही झालं. तर उद्या ते आपल्याला फोन करणार आहेत, तर त्यामुळे ना तिला आत्याकडे सोडली, मग तिच्यासोबत आम्ही गेलो पिंपरीला, पिंपरीवाल्यांकडे. त्यांच्या इथे जाऊन आम्ही मग थोडंसं जरा पाहुण्यांना वगैरे भेटलो आणि आता पोचलो आहे घरी. चला चाललो मी घरी आणि बघू आता अजून पुढे जर काही शूट करण्यासारखं असेल तर करू, नाही तर भेटू पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आहे काकीने घेऊन डॉक्टरकडे जायचं आहे. डॉक्टर इकडे येतो खालती, तर त्यांच्या घरी जातो. बघू काकी आहेत का, आहेत का? काय जायचंय ना? बाईक चावी पप्पांकडे दिले, चावी घेऊन येऊ आणि मग जाऊ त्यांच्यासोबत. चाललो जरा चावी घेऊन येतो. आपली गाडी इथेच पार्क करतो आपण सध्या तरी. इथे आता बस स्टॉप दिसतो तुम्हाला, इथेच येतो डॉक्टर. ग्रामपंचायत करंडी इकडे खालती येतील सगळे. आणि हा रस्ता बघा, तुम्हाला रस्ता दाखवतो किती बाप दिसतो रस्ता. सही ना. इकडे खालती समोर गेलात ना ह्या साईडला, इकडे धरण आहे पूर्ण असं, त्यामुळे हे इकडे थोडंसं गवतच वाटतं. ऊस वगैरे पण आहे इकडे, बरीच शेती होते या साईडला. हे बघा निजऱ्याची रस्ता, सॉरी निजरच बोलतोय, करंडी. हे पोरं इकडे, हे इकडे ते पोलीस भरतीची तयारी करताय. अजून एक मुलगा आहे, दोन आहेत. आता इथे डॉक्टरची वाट बघू आणि नंतर मग डॉक्टर आला की निघून जाऊ. तर तोपर्यंत मी गेम बिम खेळतो जरा डॉक्टर येईपर्यंत. डॉक्टर आले आहेत, डॉक्टरांची गाडी. चला आपलं काम झाल्यावर आपण निघू आता इथून. पोचलो आता घरी, रात्र झाली. आवाज येतो का किड्यांचा? मी दिसतच नाही वाटतं. आताशी आता गावात पोचला, आता घरात जाईल.
आमचं जेवण वगैरे पण झालंय बनवून. तर मॅडमने बघा काय काय बनवलं, तुम्हाला दाखवतो आजचं जेवण. डाळ, इकडे मेथीची भाजी, भाकरी, नळ्या. वा वा वा, एक नंबर काम. आणि झोपू, भेटू आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.